Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. संत हुनाबापु प्रतिष्ठान आयोजित गोरपीठ प्रतापनगर तांडा सोलापूर येथे होणार यात्रा महोत्सव. दोन दिवसीय कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार. दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी भव्य सांस्कृतिक कार्यक्रम प्रबोधन, यू पी एस सी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान. दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी देवी देवतांना महाअभिषेक, महाभोग, महाआरती आणि महाप्रसाद. सामाजिक, धार्मिक, राजकीय परिषद पार पडणार. शुभाशीर्वचन परमपूज्य मोत्यायाडी, गादीश्वर गोरपीठ संस्थान. प्रमुख उपस्थिती धर्मनेता किसन भाऊ राठोड, सुप्रसिद्ध गायक आकाश चव्हाण सोलापूर व सुप्रसिद्ध गायक आकाश राठोड कर्नाटक यांचा जुगलबंदी कार्यक्रम. आयोजक बंजारा धर्मवीर गोरप्रकाश भाऊ राठोड, प्राचार्य डॉक्टर श्रीमंत राठोड मुंबई, समाजसेवक श्री नेहरू राठोड, संयोजक गोर मिथुन गणपत राठोड. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.